संजय प्रमिला धुलीचंद राठोड मी संजय प्रमिला धुलीचंद राठोड ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सक सत्सग विवेक बुद्धीने पार पाडील आणि संविधान व कायद्या यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्षेपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत भाव किंवा आकर्षण बाळगता न्याय वागणूक देईन मी मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा माझ्या मला द्यात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे संजय राठोड यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेलं आहे संजय राठोड यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे यवतमाळ मधला शिवसेनेचा हा चेहरा मागच्या दोन्ही खरं तर मंत्रिमंडळामध्ये वादात राहिलेला मात्र